देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
जय जयकुमार गोरे यांनी प्रयत्नानं व त्यांच्यामुळेच हे पाणी मार्डीमध्ये व मार्डी परिसर उत्तर माणमध्ये आलं. नंतर हे पाणी आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे कार्यक्रम झाला होता देवडीमध्ये व तसाच भूमिपूजनाचा कार्यक्रम व जलपूजनाचा कार्यक्रम आंधळी धरणात झाला होता. व आमचे भाजपच्या वतीनं त्यांना मी अभिनंदन करतो व हे पाणी बत्तीस गावामध्ये सुजलाम सुफलाम राहणार शिवाय हे होणार नाही. व आमच्या परिसरात जे फळपिके आहेत, जवळजवळ डाळिंबच्या बाबतीत मार्डीमध्ये डाळिंब हब झाले, जवळजवळ दोनशे अडी अडीचशे तीनशे एकर डाळिंब मार्डीमध्ये झाले. अजून क्षेत्र वाढेल व इथला भाग सुजलाम सुफलाम होईल व इथनं पुढं येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनसाठी मार्डी गटातनं आम्ही जास्तीत जास्त लीड देऊ, एवढं बोलून संपवतो.
काल सिद्धेश्वर कुरोलीत राष्ट्रवादी सभा झाली, त्यात राष्ट्रवादी नेते म्हणाले की याला शरद पवारांनी प्रयत्न केले किंवा राष्ट्रवादीने प्रयत्न केले, पण आम्ही श्रेय घ्यायला कमी पडलोय.
हां, शरद पवारांनी प्रयत्न आम्ही काय बोलत नाही, पण त्यांनी ते म्हणून ते पाणी येऊ शकत नाही असं ते पूर्वीच म्हणलेले आहेत. दोन हजार एक साली ज्यावेळेस कार्यक्रम झाला होता मलोडीमध्ये, त्यावेळेस त्यांनी नुसतं कार्यक्रम केला पण ते पाणी येऊ शकत नाही, त्यामुळे ते पाणी तसंच थांबलं होतं. जवळजवळ बावीस तेवीस वर्षांना पाणी आलंय.
पण आता आलेल्या पाण्याचा शेतकऱ्यांना काय फायदा होईल, तुम्हाला काय वाटतं?
शेतकऱ्यांना आता आम्हाला जे आता टँकरवर आम्ही आता जे इथल्या बागा मार्डीतल्या परिसरातल्या बागा टँकरवर जगवल्यात, काय काय शेतकऱ्यांचे दोन दोन लाख रुपये टँकरला गेलेत. आता क्षेत्र वाढेल ना आता डाळिंबीचं, आणि जे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटेल, शेतीच्या पाण्याचा प्रश्न सुटेल.
काय सांगाल पाण्याबद्दल?
पाण्याबद्दल एकच सांगेन की जे पंधरा वर्ष जे प्रयत्न जे जनतेने जे थांबली होती जनता, ते वाट बघत होती पाण्याचं. बाकी लय जणांनी म्हणली पाणी येईल, येणार नाही, हे क्षेत्र तसं भौगोलिकदृष्ट्या पाण्याचं म्हणजे क्षेत्र नाही. पण जी भविष्यात कधीही असा विचार केला नाही, त्या विचाराला समजा ही करून पंधरा वर्षानंतर पहिल्यांदा मार्डीत पाणी आले, पंधरा वर्षांत पहिल्यांदाच. आणि त्यात आता शेतकऱ्यांचं समजा शेतकरी खुश आहेत.
आता पाणी येतंय, काय क्षण आहे तुमच्यासाठी?
आनंदात इतका आनंदाचा क्षण आहे की असं वाटतंय की ह्या दुष्काळ मागचं दुष्काळ बघितलं तर असं वाटतंय की आता सकाळी तर आज सकाळी बघायला पाहिजे तुम्ही, समजा शेतकरी किती आनंद होतं, म्हणजे आनंद अश्रू वाहत होतं की एकामेकाच्या गळ्यात गळ गळ घालून पडत होतं की आईला पाणी आलं, म्हणजे इतका उत्साह होता की सांग न म्हणजे शब्दात न सांगता येते.
तुम्ही काय सांगाल पाण्याबद्दल? आता तुम्ही पाणी बघितलंय सकाळी, लोक पण सांगतात आम्हाला पाण्याचं प्रेशर वगैरे, काय सांगाल त्याबद्दल?
तर पाणी आता माझं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस वय, त्याच्या पाठीमागच्या पिढ्या गेल्या, पाणी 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 करून जनता मेलेली. आम्ही म्हणजे माझ्या हयातीत मला बघायला जे पाणी मिळालं, मी तर सकाळी आज सकाळी नुसतं डान्सच केला पाणी पाणी बघून आनंदाने वेडं झालो. ज्यावेळेस म्हणजे पाणी ज्यावेळेस पाणी येईल इथं, गेल्या वर्षी काय झालं होतं, दुष्काळानं जनता त्रस्त झाली होती, त्यावेळेस टँकरनं वस्ती वस्ती भांडणं, गावागावात भांडणं, आळी आळीत भांडणं लागली होती. आता लागणार आहात का नाही? प्रत्येकाची इथं शेती आहे, डाळिंबाचं क्षेत्र जास्त आहे. गेल्या वर्षी डाळिंबानं किती किती तुमचं डाळिंब आहे, तुम्ही किती पैसे गेले तुमचे?
दोन दोन तीन तीन लाख.
हा, दोन दोन तीन तीन लाख नुसतं एका एका बागात गेले, टँकरनं वाहायला पाणी गेले.
टँकरला गेलो.
आणि आता तेवढं होईल का मग?
तर राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून सातारा जिल्हा प्रसिद्ध होता, आता काय परिस्थिती आहे किंवा का बदल होताना दिसतोय तुम्हाला?
नाही, माण तालुका हा बालेकिल्ला नाहीच आहे राष्ट्रवादीचा,
सा- सातारा जिल्हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो.
बालेकिल्लाच नाही राष्ट्रवादीचा. हा सातारा जिल्हा आहे, पण माण तालुका हा राष्ट्रवादीचा बालेकिल्लाच नाही. गेले पंधरा वर्ष झालं आमदार जयकुमार गोरे इथं, आमदार गोरे गोरेंची सत्ता आणि त्यांनीच हे काम केलं.
ह्या आलेल्या पाण्यामुळे काय फरक पडेल?
आजपर्यंत आम्ही कधी पाणी बघितलं नव्हतं आणि त्यांनी आतापर्यंत दिसतंय सगळं पाणी, ते त्यांनी आणलेलं दिसतंय ना. प्रयत्न सगळे काय आणि ताकद आहे, धमक आहे असणार नेता आहे.
विरोधक म्हणतात की शरद पवारांमुळे पाणी आले किंवा राष्ट्रवादी नेत्यांनी प्रयत्न केले.
कधी दिसलंच नाही, कधी प्रयत्नच केला नाही. आता बघतोय असं ह्यांनीच पाणी आणलेलं दिसतंय, नुसतं म्हणून काय करायचं? धमक आहे प्रशासनावर, नुसती ताकद, खतरनाक ताकद आहे त्यांची.
तर आता प्रभाकर घारगे आणि जयकुमार गोरे दोघं पण विधानसभेच्या रिंगणात आहेत, काय परिस्थिती असेल?
आता जयकुमार गोरेंची ताकद जास्तच आहे. म्हणजे मी इकडे तिकडे फिरतोय, पाणी, पाण्याचा महत्वाचा प्रश्न पाणी, पाणी असलं तर सगळं आहे, बाकी काय सुद्धा नाही. त्यांनी काय केलं? एक रुपयाचं काम आहे का? दाखवा मला एक रुपयाचं काम असलेलं. तालुक्यात अख्ख्या दोन्ही तालुक्यात एक रुपयाचं काम सुद्धा नाही त्यांचं. त्यांचे सगळे काम एम I D C आली, म्हसवडा एम I D C, त्या दिल्ली ते बेंगलोर हा कॉरिडॉर आहे, त्या कॉरिडॉरवर फक्त चार एम I D C, त्यातली एकच एम I D C तेवढी म्हसवडची आहे, आणि ती पण आपल्या आपल्या तालुक्यातली, म्हणजे आपल्या तालुक्याची आमदार कोण? जयकुमार गोरे, त्यांची ताकद किती असेल?
बरं, मग त्या एम I D सीच्या माध्यमातून युवकांच्या रोजगारांचे काय विषय आहे?
या युवकांचा रोजगार मा माण तालुक्यातला नाही तर आसपासच्या सुद्धा तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांना रोजगार मिळणार आहे.
तर तुम्ही काय सांगाल, पाणी बघताय तुम्ही आता, पाणी येते उत्तर माणच्या किंवा अं, ह्या मार्डी भागात?
खरं पाहिलं तर मार्डी आणि मार्डी परिसर किंवा ही उत्तर मान असेल, या सर्व शेतकऱ्यांच्या दृष्टीनं फार आनंदाचा क्षण आहे.
गेले कित्येक पिढ्या इथला भाग आमचा ताणलेला होता, पाणी नव्हतं, विस्थापित लोक इथली होत होती, शेती पिकत नव्हती कुसळाशिवाय काय. परंतु आज सकाळी पाहिनी पा पाणी पाहिल्यानंतर एक आनंदाश्रू आले इथल्या लोकांना आणि एक उत्साह साजरा केला. ही तर पहिल्यांदा आता ट्रेलर आहे, पिक्चर अभि बाकी आहे, तर अजून पूर्ण काम होतं आहे, पाणी प्रेशर नाही येणार आहे. आणि हे पाणी आता चारमाही किंवा काय चारमाही पाणी असेल आम्हाला तरीसुद्धा इथं बंधारे, तलाव, नाला बिल्डिंग भरून घेतले तर आम्हाला इथला पाण्याचा प्रश्न हा हटणार आहे आणि प्यायला पाणी त्याचबरोबर पिकालाही पाणी मिळणार आहे. कारण त्या दुर इथलं जे मार्डी आणि मार्डी परिसरामध्ये गेले दहा बारा वर्षापासून डाळिंब पीक हे आमचं आता प्रमुख पीक झालेलं आहे. फार मोठ्या दुष्काळात तिथं आम्ही हे बागा जगवलेल्या आहेत आणि या बागा गेल्या वर्षी दुष्काळ पडला, टँकरनं बागा जगवल्या. एका एका शेतकऱ्याचे तीन तीन चार चार लाख पाच पाच लाख रुपये हे पाण्यासाठी गेलेले आहेत. खरं पाहिलं तर पंचवीस हजार लिटरचा टँकर पाच पाच हजार रुपयाला घेतलेला, परंतु उरा पोटावर कर्ज काढून इथल्या शेतकऱ्यांना पाणी घालून बागा पिकवल्या. परंतु या माण तालुक्याचे जलनायक आणि आमच्या सर्वांचे नेते माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रयत्न प्रयत्नाने या मार्डीमध्ये आणि परिसरामध्ये पाणी आलेलं आहे. आणि खरं तर भाऊंचा आम्ही सर्व भागाच्या वतीनं हार्दिक अभिनंदन, आभार मानतो आणि आमचा दुष्काळ हटवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे.
आता अं, मार्डी आणि मार्डी परिसर हा राष्ट्रवादीचं वर्चस्व होतं या तालुक्यात, तर अं, त्यांच्यातून तुम्ही आता भाजप आमदार जयकुमार गोरेंबद्दल सांगताय, तर त्यावेळीची परिस्थिती आताच्या परिस्थितीत काय बदल तुम्ही सांगा?
बरोबर. दोन हजार नऊला पवार साहेबांना या ठिकाणी निवडून दिलं. त्या काळात राष्ट्रवादींचं म्हणजे माझ्यासारखा का इथं सगळे उभे असलेले डॉक्टर सोडले तर सर्वजण आम्ही राष्ट्रवादीत काम करत होतो. दोन हजार नऊला पवार साहेब इथं उभं राहिल्यानंतर आम्हाला नेत्यांनी सांगितलं की शरद पवार साहेब इथं उभा राहतायत म्हणजे तुम्हाला मत द्यायचं पवार साहेबांना भाग्याचं क्षण आहे, इथं पाणी येईल, माण तालुका बारामतीसारखा होईल हे आम्हाला सांगितलं. आम्ही अगदी उत्साहानं ते मतदान केलं, परंतु दोन हजार नऊ नंतर ते निवडून आले, पुढं काही घडलं नाही. खरं पाहता दोन हजार नऊला या जे कटापूरच्या योजनेला चालना द्यायला पाहिजे होती, ही योजना बासनात गुंडाळली होती, त्याचं पुनर्जीवनच हे बीजेपी सरकार देवेंद्र फडणवीस साहेब, आमदार जयकुमार गोरे यांच्या प्रयत्नानं या योजनेचं पुनर्जीवन झालं, निधी आला आणि हे पाणी आज इथपर्यंत पोहोचलं. गेल्या कित्येक पिढ्या, म्हणजे आज माझं वय चव्वेचाळीस वर्ष आहे, याच्या मागच्या पिढ्या गेल्या, कधीच आम्हाला एवढं पाणी बघायला आलं नाही. इथून संपूर्ण श्रेय हे जयाभाऊचं आहे.
तर विरोधक म्हणतात की निवडणुकीच्या तोंडावर पाणी सोडले मतांच्या अं, बेरजेसाठी.
मतांच्या बेरजेपेक्षा गेली अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकार होतं, त्यामुळे अडीच वर्ष भावांना काय करता आलेलं नाही. परंतु अडीच वर्षापासून या योजनेला गती दिली, निधी पडला. अगदी माढ्याचे खासदार, माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि जयाभाऊ यांच्या माध्यमातून निधी पडला. मोदी साहेबांनी किंवा या बीजेपी सरकारने इथं निधी टाकला आणि या अडीच वर्षात गती लागली आणि पाणी आलेलं आहे. निवडणुकीपुरतंही पाणी आलेलं नाही किंवा निवडणुकीच्या तोंडावर पाणी आलेलं नाही. त्यामुळं विरोधकांच्या उल्लंघन होत असतील तर सुद्धा आमच्यासारखे सर्वसामान्य शेतकऱ्यांना माहीत नाही तर आज माळात एवढ्या पाणी आलेलं आहे, कुणामुळे आलेलं आहे.
आता अं, महाविकास आघाडीकडून प्रभाकर घारगे पण रिंगणात आहेत, तर त्यांच्याबद्दल काय सांगाल?
बघा, कुणा विरोधकावर टीका करण्यापेक्षा आमचा नेताच फार दमदार आहे. आमच्या एक आमच्यावर एक संस्कार आहे किंवा काय की आम्ही आमची ताकद पॉवरफुल आहे. आम्ही विरोधकालाही कमी समजत नाही, परंतु आमचा नेता पॉवरफुल आहे. आमची अजेंडा, आमचा रणनीती ठरलेली आहे. जयाभाऊ शंभर टक्के फार मोठ्या मताधिकाने निवडून येणार आहेत. त्यामुळे विरोधकावर न बोलण्यापेक्षा आमच्या नेत्यानंच काम केलेलं आहे. हा सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न, पाणी प्रश्न सोडवलेला आहे. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के खात्री आहे विजयाची आणि फार मोठ्या मताधिकाने जयाभावाचा विजय होणार आहे.
प्रभाकर देशमुख जर रिंगणात असते तर काय चित्र असतं?
तरी काय फार मोठा फरक नसता पडला, कारण मान आणि खटाव हे दोन्ही एकच तालुक्यात. आज फार मानची अस्मिता आणि खटावची अस्मिता असा विषय थोडा भावनिक केला जातो, परंतु फार मोठा फरक पडला नसता. कारण हा नेता गेली पाच वर्ष म्हणण्यापेक्षा पंधरा वर्ष किंवा मागच्या पाच वर्षापासून सुद्धा पाणी प्रश्न असेल तर दररोज चोवीस तास, चोवीस बाय सेवन म्हणजे चोवीस तास अव्हेलेबल असणारा नेता आहे. त्यामुळं कुठेही काय फार मोठा फरक पडला नसता.
एक राहिले माझं.
तर आम्ही सगळी मंडळी आहेत. आता डॉक्टर उज्ज्वल कुमार काळे सोडले तर आम्ही सगळे राष्ट्रवादीचीच मंडळी आहे. दोन हजार नऊ पासून म्हणजे तिन्ही विधानसभेला आम्ही कधीही जयाभावाला मतदान केलं नाही. फार आम्ही राष्ट्र राष्ट्रवादी कट्टर काम कार्यकर्ते होतो, परंतु फार मोठा जिव्हाळ्याचा प्रश्न, पाणी प्रश्न सोडवल्यानंतर आमच्या मनात मतात परिवर्तन झालं किंवा मनात परिवर्तन झालं की आम्हाला हक्काचं पाणी येतंय म्हणून आम्ही प्रवेश केला आणि आज भाऊंच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम करतोय.
आता एवढ्या वर्षात तुम्ही राष्ट्रवादीला मतदान करत होता, मग अं, तीन वेळा जयकुमार गोरेंना तुम्ही मतदान दिलं नाही म्हणून सांगताय, मग आता ह्यावेळी काय असा बदल घडला की तुम्ही जयकुमार गोरेंना?
हा, मतदान करत होतो. आता डोळ्याला डोळ्या देखत पाणी बघितले, पाण्यात नाचलो मी, म्हणून मी मतदान करणार आहे. पाणीच बघितलं नाही नुसतं, म्हणजे ऍक्च्युअल काम दिसलं डोळ्याला, आश्वासनं वेगळी आणि दिसणं वेगळं, काम करूनच दाखवलं त्या पट्यानं.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.